परभणी शहर वाहतूक शाखेत ई-चलान कार्यशाळा संपन्न. परभणी शहर वाहतूक शाखा परभणी, जिंतूर, परभणी मसुप तसेच पोलीस स्टेशनमधील अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सह्याद्री मल्टीपर्पज फंक्शन हॉल, पोलीस मुख्यालय येथे ई-चलान मशीन संदर्भात मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत झालेल्या या कार्यशाळेत नांदेड येथील मोटार वाहन केसेससाठी वापरण्यात येणाऱ्या ई-चलान मशीनचे तज्ज्ञ इंजिनियर श्री कृष्णा जाधव यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यशाळेत ई-चलान मशीनचा योग्य पद्धतीने वापर, वापरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी, संबंधित शासकीय परिपत्रके, बॅटरी व चार्जरचे प्रश्न, कॅमेराशी संबंधित अडचणी तसेच केसेस करताना नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी याबाबत सखोल माहिती देण्यात आली. यामुळे प्रत्यक्ष कामकाज अधिक सुलभ व पारदर्शक होण्यास मदत होणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी उपस्थित अधिकारी व अंमलदारांना 31 डिसेंबर हा दिवस नशामुक्त व सुरक्षित वाहन चालनाद्वारे अपघातमुक्त साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच दिनांक 2 ते 8 जानेवारी दरम्यान साजरा होणाऱ्या रेझिंग डेमधील सादरीकरण आणि दिनांक 9 ते 23 जानेवारी दरम्यान होणाऱ्या सुरक्षा पंधरवाडा अंतर्गत करावयाच्या कार्यवाहीबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेला एकूण 8 अधिकारी व 34 अंमलदार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार यांनी.